स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण अगदी घरच्या साहित्यात लाल भोपळ्याचं थालीपीठ बनवूया. त्याच्यासाठी मी हा लाल भोपळा घेतला आहे. बघा, तो असा किसून घेतलाय. एक मोठी वाटी किस आहे आणि बाकीचं हे साहित्य आहे. हा एक वाटी भोपळा किसून घेतलाय, कच्चा भोपळा आहे. हे आलं, लसूण, मिरची आणि जिरं असं क्रश करून घेतलं आहे, ते घालते. सफेद तीळ घेतले आहेत ते घालते. हे गरम मसाला आणि मिरची पावडर घेतली आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे, त्या अंदाजाने आपल्याला जसं तिखट पाहिजे ना तसं घालायचं. हळद पावडर घेतली आहे ती घालते. धना पावडर घेतली आहे ती घालते. ओवा घेतला आहे तो घालते. एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतला आहे तो घालते. चवीनुसार मीठ घालते. आणि सगळी पीठं अर्धी अर्धी वाटी मी घेतली आहेत, अगदी घरातलीच पीठं आहेत. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी, ते घालते. तांदळाचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी, ते घालते. चण्याचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे ते घालते. ह्याच्याऐवजी तुम्ही थालीपीठची भाजणी पण घालू शकता, पण अगदी घरातल्या वस्तूपासून दाखवते आहे मी, साहित्यापासून म्हणून दाखवलं आहे. कोथिंबीर भरपूर सारी घालायची अशी आणि हे मिक्स करून घेऊया. असं घरातल्या साहित्यापासून ना झटपट करून द्यायचं मुलांना, आयत्या वेळी जर करायचं असेल ना तर. आणि थालीपीठाची भाजणी असेल ना तर थालीपीठाची भाजणी, ज्वारी बाजरीचं पीठ बनवू शकता. ह्या भोपळ्याच्या किसात जेवढं पीठ भागेल ना तेवढंच मी घालणार आहे. तसं असं चांगलं मिक्स करून घेते. हे आता बघा असं व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. जास्त सैल पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. आणि मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. जेवढा भोपळ्याचा किस होता ना तेवढ्यातच ती पिठं मी भिजवून घेतलेली आहे. आता आपण बनवायला घेऊया. हाताला पाणी लावून घेतलं आहे.
ही प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे, तेलाची पिशवी आहे ही, त्याला तेल लावून घेतलं. हा गोळा घेतला आहे, असं थापून घ्यायचं. असं हे बोटाने थापून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं हाताला. कपडा घेतला ना कॉटनचा तर पाण्याने भिजवून घ्यायचा आणि त्याच्यावर थापलं ना तरी चालेल, पण मी आता हा पटकन तेलाची पिशवी घेऊन दाखवली आहे. कांदा घातला आहे तर थोडंसं असं कडा फुटतायत. हे असं मी थापून घेतलं आहे, त्याला होल पाडूया, थोडेसे वरून तीळ लावूया. हा तवा गरम करत ठेवला आहे, हे थापून घेतलं आहे प्लॅस्टिकच्या पिशवीवर. आता हे असं मी हातावर घेतलं आणि असं घातलं आहे बघा तव्यावर. थोडंसं तेल सोडूया. गॅस मध्यम करून घेतला आहे. आता हे हलक्या हाताने असं सोडून घ्यायचं आणि पलटवायचं. थोडंसं दुसऱ्या साईडने पण तेल सोडूया. मध्यम गॅसवर ना असं खमंग भाजून घ्यायचं. असं चांगलं ब्राऊन होईपर्यंत ना शेकून घ्यायचं, कारण आपण कच्ची पिठं घातलेली आहेत. आता हे झालेलं आहे. आता असं चाळणीवर मी काढून घेते. हे बघा, चाळणीवर घेतलं ना की वाफ धरत नाही त्याला. अशी मी सगळी थालीपीठं बनवून घेते. हे असं ना ब्राऊन रंग येईपर्यंत शेकून घ्यायचं. हे किचनमधल्या साहित्यातच खमंग खुसखुशीत असं लाल भोपळ्याचं थालीपीठ तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.